तर मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमचा शेवटचा home आहे, तर त्याच्यासाठी आम्ही लाकडं आणायला जातो. तुम्हाला दाखवतो कसं आम्ही लाकडं आणतो. आता टेम्पोतनं जातो आम्ही. हे बघा सगळे आमच्याजवळ. तर आता आम्ही गोल्डवाले येथे आलो झापं न्यायला, हो होमला लावायचे झापं. हे बघा. तर मित्रांनो, आम्ही सगळे आता लाकडं आणायला जातो होमसाठी. हे बघा सगळे ट्रकमध्ये उभे आहेत. तुम्हाला दाखवतो आम्ही कसे लाकडं वगैरे आणतो ते. ते सगळे आता झाप आहेत ते ट्रकमध्ये भरतायत सगळीजण. बघा कसे भरतायत ते. तर एका ठिकाणी ते झाप झालेले आहेत भरून. हे बघा गाडी भरलेली आहे अर्धी. आता दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे झापं शोधाय परत. तर हे दुसऱ्या ठिकाणी भरपूर झाप आहेत. आता गाडी ओव्हरलोड होणार आहे पूर्ण. अक्षयला टेन्शन आलं आहे की एका गाडीत कसे जातील झापं म्हणून. बघूया दुसरी खेप पण टाकायला लागते काय लागणार. परत आता जोरात काम सुरू झालेलं आहे ट्रक भरायचा. फास्ट काम करतायत पटापट सगळे. खालनं पण पटापट वरती देत आहेत सगळे. तर अजून दुसऱ्या ठिकाणावरनं सुद्धा झापं आणतायत. पूर्ण गाडी भरायचं आहे, एकच गाडी टाकणार आहे आता. तो भरून झालेले, आता जातो परत होमाच्या इथं उतरवायला गाडी. चला तर जाऊया आपण. तर बघा कशा प्रकारे आम्ही सगळे झापं टाकलेत गाडीमध्ये.
हो दे हो दे.
हो दे. <laughs> तर बघा कशा प्रकारे आमचा ट्रक भरलेला आहे.
वर आलो.
बसलेत बघा कसे झापांवरती. आता उतरवायला एवढा कुत्या निघणार आहे ना, बघा तुम्ही.
पुढे घ्या.
भरताना भरता पटापट, पण उतरवताना वाट लागणार आहे शाप. हे अजून आणतायत झापं, हे बघा.
पुढे गेल पुढे गेल.
तर अजून झापं भरताय, एवढी गाडी भरली तरी अजून झापं भरतायत. हे बघा.
One hour later.
तर आपण आता होळीच्या ठिकाणी आलो. आता झापं उतरवतायत पटापट. पुढचे अजून फाटी अजून आणायची बाकी आहेत. अ, दमले सगळे झापं आणून. आता ट्रक रिकामा करायचा फास्ट काम सुरू आहे. झपाझप ट्रक रिकामा करून दुसरी खेप टाकायला जातात आता. लाकडांची एक खेप आणायची एक. प्रेम दमला इकडं.
तर एका फटक्यात ओढून टाकला नाही गाडीतनं. सगळ्यांनी जोर लावला, सगळा एकसाथ अर्धा ट्रक रिकामा. तर आमचा अर्धा ट्रक झालेला आहे रिकामा. अनेक त्याची चप्पल हरवली. आता लाकडा नाही जातात सगळी पटापट. हाय का चप्पल, हाय काय? तर चप्पल त्याची हरवली अनेक त्याची स्वतः गेली, चप्पल गेली. थांब चप्पल भेटल. डायरेक्ट एकसाथ वडलं तो पॅच आला नाही याचा, पण सगळा अंगावर घेतला ना. नाही आय भेटली भेटली भेटली, चला भेटली, चला चला लाकडा नाही चला पटापट. झापा उतरवून झालेत आता होळीचे. आता सगळे लाकडं आणाय जात आहेत. हे बघा, इथं आमची फाटी तोडलेली आहेत होमसाठी, ते सगळे थांबलेत. आम्ही जाता हळूहळू रिवर्सने. इथं बाबा थांबलाय गाडीला रस्ता दाखवायला. बाकी सगळे फाटी वगैरे सगळे तोडलेले आहेत, झाडं झाडं सगळी तोडलेली आहेत, सगळी मंडळी आहेत गावातली. आता गाडीत टाकतायत. लय मोठा लाकूड आहे, लाकूड गेलेला आहे गाडीत. आता अजून हे लाकडं भरायचे. तर भरपूर मेहनत लागते इथं ह्या गाडीत असे टाकायला लाकडं. जा बघा शाप वाट लागते.
A few minutes later.
फांद्या वगैरे आणलं होळीच्या इथं, झापा आधीच उतरवलेली. तर पटापट गाडी रिकामा करता, अजून एक ट्रिप मारायची गाडीची. तर हा ट्रक पण झालाय उतरून, आता परत अजून एक ट्रक आणायचा होता. राकेश बाबा कुठं टपावर बसलाय. हा सगळ्यात मोठा लाकूड कसा उचलायचा ते बघताय. तर सगळ्यात मोठा लाकूड भरण्याचा प्रयत्न करतायत तिघे जण. किती जण आहेत ते बघूया, येतोय काय गाडीत. तर जा सगळ्यांनी मिळून उचललं नाही, आता फक्त गाडीत कसा टाकायचं ते बघतायत.
हा पुढं नाही, पुढं नाही, माग माग काय गाडी पुढं नेत आहे. हा मस्त येऊ दे. तर हा अर्धा आलेला आहे, आता थोडासाच राहिलाय. सगळ्यांची मेहनत आहे एवढं टाकण्यात, होमासाठी एवढी मेहनत घेत आहेत सगळे गावकरी. आता पूर्ण गाडीत टाकण्याचा प्रयत्न करताय. पूर्ण आता गाडीत टाकतायत. बुंदा आहे तो लय जड आहे एकदम. तर नाण्याचा तिकडे समोसाची आपल्याला व्यवस्था शकता तिकडे बसलाय तो बघा. ह्याच्यावर मेहनत घेताना त्या समोसा आपल्याला भेटणार आहे आता नाश्ता म्हणून. तर आता दुसरी खेप अमरदा मारतोय. हा हा घे दरवाजा बंद करतो. तर अमरदा आता दुसरी खेप मारतोय गाडीची. तर हे बघा शंकासूर, शंकासूर बघा. हा ही आमची दुसरी खेप आहे बघा. दुसऱ्या दुसऱ्या खेपला कसे बसले. तर मोठा बुंदा चढवताना एवढी मेहनत घेतलेली, आता उतरवायचा कसं ते बघायला लागणार आहे. लय जड आहे बुंदा तो. आणि उतरवायला आम्ही आता बारके सगळे उरले. तर एवढा मोठा लाकूड आम्ही एवढ्याशा जणात उतरवलं.
आणि मी एकटे आणला.
या अमरदान एकट्यानं ढकलून टाकला खाली गाडीच्या, आणि मगाशी उचलायला वीस जण लागलेली. अमरदा ताकद जरा जास्तच दिसते आता. संध्याकाळी डबल होणार आहे बोलतो.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
तर दोन खेपा झाल्यात, अजून एक खेप मारायला जातो आता, तिसरी खेप आहे. तर हा अजून एक जाडा बुंदा आहे, त्यामुळे त्याला चिरे वगैरे लावला नाही वरती घ्यायला. जास्तच लोड आहे. वेगवेगळ्या प्रकारचा टेक्निक वापरतायत वरती घ्यायला. तर हा बघा कशा प्रकारे आपण टाकतायत लाकूड. ते परत ही परत अशीच बसलेत सगळी. तर थंडा बिंडाची सोय केलेली आहे लोकांना आपल्या. हा मग हा घ्या उचला. हा हा प्रकारे वरती टाकला.
हा. हा. जाम मेहनत घेतात एवढा द्यायला, उतरवताना लगेच येतात वरती. दुसरे पाटे आणतात, तिसरे गाडीची पाटे भरतात. अक्षय टाकतोय वरती दोघं जण.
ए अक्षू, तुला एकदाच येतात नाही काढ घाल बोलतोय.
ताकद आहे अक्षय. आता आता अजून एक जाडा लाकडू उचललं चौघांनी.
हा तेजो हा उघडं जोडू नका. हे घे हे घे.
डॉन उचलला इकडं, बा डॉन आणि बाबा उचललाय दोघं जण. काटेरी आहे. कसा अजून भरतायत गाडी.
अरे दोघांनी उचला, इतर कशाला ठेवले?
कुतला कुतला डॉन कुतला
ए वैष्णव इकडे ये.
दमले आता परत ठेवतायत जमिनीवर. बाळू एकटा उचलताय. बाळू अरे फायरिंग होय, machine gun. Balu machine gun आणले. बाळून मशीन गन आणला नाही, धुराची मशीन आहे बाळूकडं. गाडी आधीच फुल लोडेड आहे आणि हे अजून लांब लांब फलके टाकायचे गाडी कसे टाकायचे ते बघायला लागणार आहेत. <laughs> एवढे लांब आता काय तर गाडीच्या बाहेर येणार आहे. हे आधीच लांब लांब आहेत. हे बघा कसे चढवतायत ते. हा अजून एक टाकतायत मोठा लांब लचक. बसलेत आता तिन्ही बसलेत. तर बारके बारके टाकून येणे. तर गाडी फुल ओव्हरलोडेड आहे. गाडीन पिकअप पण थोडा हळूहळू जात आहे. ही आता फाटींची लास्ट खेप आहे आणि आता टाळ्यांची एक अजून एक खेप बसल, बघूया. सगळं एकदम तरंगत तरंगत फाटी आणते कशी बशी भरून, फुल लोडेड आहे गाडी. हे कसे बसलेत सगळे. आता ही तिसरी गाडी सुद्धा उतरवत आहेत पटापट. हे बघा आपल्याकडे एवढा सगळं आता आणलेला आहे. इथं home होणार आहे रात्री. तर मित्रांनो हा व्लॉग इथपर्यंतच होता. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.